नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर अशी पायपिंग करायला शिकणार आहे, म्हणजेच आपण गोट तयार करायला शिकणार आहे. जर तुमचा गोट पलटी पडत असेल किंवा तुमचा गोट जो आहे तो चपटी होतो का, तर ते होत असेल तर आज आपण त्यासाठी काय करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला एकदम परफेक्ट अशी पायपिंग येण्यासाठी उरेब असा कपडा घ्यायचा असतो. तर आता या इथे हा कपडा जो आहे उरेबमध्ये असेल तेव्हा खेचला जातो आणि स्ट्रेट म्हणजे सरळ असेल तर पहा अजिबात खेचला जात नाही. तर असा कपडा जो आहे तो आपल्याला खेचून पाहायचा आहे आणि तरच मग आपल्याला तिथे पट्ट्या ह्या काढायच्या आहेत. तर मी जिथे उरेब कपडा आहे तिथेच पहा मी या पट्ट्या काढून घेत आहे. तर तुम्ही इथे 1.25 ते 1.5 इंचाच्या पट्ट्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. मी एक अंदाजे पहा या इथे पट्ट्या या काढून घेतल्या आणि असे पहा पट्टीचे जे टोक आहे ते तिरकं कट करून घ्यायचं. अजून एकदा मी याच पद्धतीची पट्टी काढून घेते. जर तुम्ही उरेबमध्ये पट्ट्या काढल्या तर पहा एकदम फिनिशिंगसहित गोट तयार होतो. जिथे गळ्याला गोल आकार आहे तिथे सुद्धा तो अगदी सहज असा व्यवस्थित असा बसतो, म्हणजे पलटी पडत नाही. तर आता ही पट्टी पहा मी ओढली की लगेच ताणली गेली, म्हणजे ही पट्टी जी आहे ते आपण उरेबमध्ये काढली आहे. जर तुम्ही सरळमध्ये काढली असती तर ही पट्टी ताणली गेली नसती. तर एकदम परफेक्ट असा गोट येण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या एकदम उरेबमध्येच काढायच्या आहेत, याने एकदम छान असा गोट तयार होतो. आता या पट्ट्या तयार झाल्यानंतर जोडायच्या कशा हे पाहूया. आता या इथे पहा हे दोन्ही पट्ट्यांची टोकं जे आहेत ते विरुद्ध दिशेला झाली पाहिजेत. या पद्धतीने ह्या पट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला जोडायच्या असतात. तर आता या इथे दोन्ही टोकं पहा पट्ट्यांची एकाच साईडला आहे, तर दुसऱ्या पट्टीचं टोक जे आहे ते पहा या पद्धतीने मी कट करून घेतलं आणि या पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. अगदी सावकाश आणि सगळ्यांना समजेल या पद्धतीने मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगत आहे. तर व्हिडिओ तुम्ही प्लीज कुठेही स्किप करू नका. तर पहा या पद्धतीने जोडला. आता इथे सरळ आपली ही पट्टी तयार झाली. आता आपण याच पद्धतीने या पुढच्या ज्या पट्ट्या आहेत त्या जोडून घेऊया. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा पायपिंग करताना आपल्याला कुठेही घाई गडबड करायची नाही, अगदी सावकाश अशी आपल्याला पायपिंग करायची आहे, तरच एकदम परफेक्ट अशी आपली पायपिंग बनते. इथे थोडंसं नकाने प्रेस करा म्हणजे व्यवस्थित होतं.
आता इथेही मी पहा हे जे टोक आहे ते असं तिरकं कट करून घेतलं आणि हे जोडून घ्यायचं आहे. जोडल्यानंतर आपल्याला ही जी पट्टी आहे ती चेक करायची असते, कारण परत आपण जोडताना ही पट्टी जी आहे ती कमी होऊ नये. जास्त झाली तर चालेल पण कमी पडता कामा नये. त्यासाठी आपल्याला ही जी पट्टी आहे ती पूर्ण गळ्याला अशी चेक करून घ्यायची. आता ही पट्टी जवळपास मी अर्धा इंच अशी फोल्ड करणार आहे एका साईडून आणि एक शिलाई देऊन घ्यायची. एकदम बारीक अशी आपली पट्टी तयार झाली पाहिजे. तर आता या इथे पट्टी पहा आपण उरेबमध्ये काढल्यामुळे आपोआपच गोल आकार घेत आहे, म्हणजे आपली पट्टी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी आपण काढलेली आहे. तर अशी पट्टी पहा आपण जसं जसं शिलाई करत जाऊ तस तशी ही पट्टी जी आहे ती आपोआपच टर्न म्हणजे वळते, तेव्हाच ही आपली पट्टी परफेक्ट असते पहा. तर अशी अर्धा इंच पट्टी जी आहे ती फोल्ड करायची एका साईडून आणि एकसारखी फोल्ड करा, कुठे कमी जास्त अशी करू नका. आणि पायपिंग करताना सुद्धा आपल्याला उरेबमध्ये पट्ट्या काढूनही काही गोष्टी फॉलो कराव्या लागतात. तर इथे आपली पूर्ण पट्टी जी आहे ती तयार झाली. आता इथे आपण हे सरळ करून घ्यायचं, म्हणजे पट्टी जी आहे ती सरळ कट करायची. आपण पहिल्यांदा तिरकी कट केलेली असते जोडण्यासाठी. आता इथे गळ्याजवळ पहा थोडीशी एक्स्ट्रा ठेवून अशी मी दुमडली. दुमडून झाल्यानंतर पहा इथे आता इथे गोल गळा आहे जरा, तर थोडीशी आपल्याला ही पट्टी जी आहे ती ओढायची आहे. जिथे जिथे गोल गळा आहे तिथे तिथे आपल्याला थोडीशी ओढून लावायची, जास्त ओढायची नाही, थोडी थोडीच आपल्याला ही पट्टी जी आहे ती ओढायची आहे. आणि काय होतं, जसा गळ्याचा आकार आहे तशी पट्टी आपोआपच आकार घेते. आता जवळपास इथे शोल्डरच्या इथे 2 इंचावरती आपल्याला अशी थोडी पट्टी ओढून लावायची. याने काय होतं पहा, गोटसुद्धा अगदी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तुम्ही पायपिंग करताना इथे पुढचा आणि मागचा भाग जो आहे तिथे 2-2 इंच पट्टी ओढून थोडी ओढून लावली तरीसुद्धा तुमचे शोल्डर जे पडतं ते पडत नाही. तर हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सुद्धा पहा पायपिंग एकदम परफेक्ट करणं गरजेचं आहे. आता इथे गोलगळा आहे, इथे सुद्धा आपल्याला थोडं थोडं ओढतच पट्टी ही लावायची आहे.
तुम्ही जर पायपिंग व्यवस्थित केली परफेक्ट तरीसुद्धा तुमचा डीप कितीही गळा असला तरी गळा जो आहे तो उतरत नाही, शोल्डर जे आहे ते पडत नाहीत. तर पहा इथे मी अगदी हळूहळू असं थोड्या थोड्या अंतरावरती मी टीप घेत घेत पट्टी जोडत आहे. एकदम घाई गडबड करत एकदम लांब अशी शिलाई घेत यायचं नाही. आता इथे मी पट्टी पूर्ण जोडून घेतली गळ्याला आणि पहा इथे कट देणं गरजेचं आहे. तुम्ही प्रत्येक वेळेस जेव्हा पायपिंग कराल त्यावेळेस तुम्हाला या इथे कट देणं गरजेचं आहे. तर मी सर्व गळ्याला पहा असे कट देऊन घेतले. जर तुम्हाला जास्त घाई गडबड असेल तर तुम्ही जिथे जिथे गोल गळा आहे तिथे तिथे म्हणजे जिथे जिथे राऊंड आहे तिथे तिथे तुम्ही कट देऊन घ्या. आता या इथे पहा अशी पट्टी नखाने थोडी प्रेस करा सर्व बाजूने म्हणजे पूर्ण. याने काय होतं एकदम छान असा गोट तयार होतो, कुठेही आतमधून चपटा असा होणार नाही, म्हणजे कुठे कपडा म्हणजे आतमध्ये गेला नाही असं होणार नाही पट्टी फोल्ड केल्यामुळे. पहा तर इथे पहा मी सर्व बाजूनी थोडं थोडं असं नखाने प्रेस करून घेतलं. जसा कपडा असेल त्या पद्धतीने करा. जर कधी कधी हलका कपडा असेल तर थोडं हळूहळूच प्रेस करा, नाहीतर कपडा फिसकतो तिथे. आता इथे फक्त ही पट्टी जी आहे ती फोल्ड करायची आहे. आतला कपडा आपल्याला पट्टीमध्ये घालवायचा आहे. इथे पहा मी डबल दाखवते. आतला कपडा जो आहे तो मी पट्टीमध्ये फोल्ड केलेला आहे. पट्टीमध्ये घालवायचा आधी आतला कपडा जो शिलाई मार्जिनचा आहे आणि त्यावर आपल्याला पट्टी फोल्ड करायची आहे. आता इथे तुम्हाला जेवढा हवा आहे मोठा बारीक तेवढा तुम्ही या इथे गोट तयार करू शकता, पायपिंग तयार करू शकता. अगदी हळूहळू इथे सुद्धा तुम्हाला अगदी हळूहळूच अशी पायपिंग तयार करायची आहे. मी सांगितलेल्या ज्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही जर फॉलो करत पायपिंग केली तर पहा एकदम सुंदर असा गोट जो आहे तो तयार होतो. आता इथे सुद्धा मी सांगते पहा थोड्या थोड्या अंतरावरतीच आपल्याला शिलाई घ्यायची आहे, अशी जशी मी घेत आहे. खूप लांब लांब अशी शिलाई घ्यायची नाही. पहा आतून सुद्धा एकदम छान असं फिनिशिंग आहे आणि बाहेरून सुद्धा आपली पायपिंग जी आहे ती एकदम सुंदर तयार होत आहे. आणि पायपिंग लावताना जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे म्हणजे आपण खालचा जो कपडा आहे ब्लाऊजचा तो अजिबात ओढायचा नाही. फक्त पायपिंगची जी पट्टी आहे आपण तयार केलेली जी जसा आकार आहे तशी लावत यायची आहे. खालचा कपडा अजिबात कुठेही ओढायचा नाही, तर ओढला तर तुमचा गोट जो आहे तो पलटी होणार आहे, उलटा पडतो मग.
त्यासाठी पायपिंग करताना नेहमी हलक्या हाताने, म्हणजे कुठेही ओढून लावायचा नाही. तर इथे पहा, जिथे गोलगळा आलाय तिथे मी पहा ब्लाऊज जसा आकार आहे ब्लाऊजचा गळ्याचा तसा मी फिरवलेला आहे, पण कपडा ओढलेला नाही. तर एकदम नाजूक अशी आपली पायपिंग तयार होते. तुम्हाला जेवढी आवडत असेल बारीक मोठी तेवढी तयार होते. तर इथे पहा, आता आपण फ्रंट गळ्याकडे आलेलो आहे. आणि एकदम सुंदर अशी आपण पायपिंग तयार केलेली आहे. नवीन शिकणाऱ्या ताईसुद्धा आहेत, त्या एकदम सहज असं पायपिंग तयार करू शकतील. या पद्धतीने मी तुम्हाला या इथे सांगितलेलं आहे. आणि एकदम खाचेमध्ये आपण जेव्हा पट्टी पलटी करतो त्यावेळेस तिथे गोट तयार होतो, ते एकदम खाचेमध्ये आपल्याला शिलाई घ्यायची आहे, पहा लांब घ्यायची नाही. तर अशा पद्धतीने पूर्ण पायपिंग मी तयार केली. आणि या इथे पहा एकदम बारीक आणि नाजूक अशी पायपिंग मी या इथे तयार केलेली आहे. तर इथे पहा कुठेही आपला गोट जो आहे तो पलटी झालेला नाही, कुठेही चपटा झालेला नाही. तर मी पायपिंग कशी करायची हे अगदी सविस्तरपणे सांगितलं. तर ही माहिती सांगितलेली जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअरसुद्धा करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.